हाय, हॅलो, नमस्कार. मी संध्या स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे संध्याच क्रिएटिव्ह कॉर्नर. हे सुंदर सुंदर फुलं आलेले किंवा झाडं जे टवटवीत दिसत आहेत, त्यांच्यासाठी मी जे घरच्या घरी liquid fertilizer तयार करणार आहे ते तुम्हाला आज दाखवणार आहे. झाडं ना लावायला खूप सोपं असतात, पण त्यांचं नंतर मेंटेनन्स करणं खूप अवघड असतं. झाडं ना असं आपल्याला हरेभरे किंवा एकदम चांगले फुलं फुललेले पाहायचे असतील ना, त्याला काळजी घ्यावी लागते. त्याप्रमाणे पाणी तर आवश्यक असतेच, पण त्याप्रमाणे असं खतं वगैरे पण द्यायला लागतात. तेच आपण liquid fertilizer पाहणार आहोत आता. हे पहा, आपल्या घरात जे ओला कचरा म्हणतो, जे आपण भाज्याचा किंवा फ्रूट्सचं जे साली वगैरे जे असते ना, जे आपण ओला कचरा म्हणून फेकून देत असतो ना, त्याला आपण एका बादलीत किंवा एका डब्यामध्ये ओव्हरनाईटसाठी भिजवून ठेवायचं. आता ह्याच्यामध्ये फळं भाज्या कोणते कोणते वापरायचे ते सुद्धा सांगते. ऑनियन म्हणजे कांदा घ्यायचं, कांदा वापरायचं, बनानाचे साली वापरायचे आणि भाज्याचे प्रत्येक भाज्यांचे साली किंवा देठं वगैरे काढून टाकतो ना आपण, ते सुद्धा वापरायचे. ओव्हरनाईटसाठी ठेवतो म्हणून ते आपलं वास खूप येते त्या आपल्या भाज्यांचं, त्यामुळे हँडग्लव्स घालून त्याला थोडं चोळून घेऊन चाळणीनं गाळून घ्यायचं असतं. ते चाळणी खराब ह्यासाठी घेतली की ते नंतर वापरता येत नाही आपल्याला, त्यासाठी ती चाळणी त्याच त्याला सेपरेट ठेवलेली आहे मी खराब झालेली. आणि 10 लिटर पाणी घ्यायचं, त्यामध्ये 1 लिटर आपलं जे हे लिक्विड तयार केलं होतं ना ते टाकायचं. ते सोल्युशन मी दुपारीच तयार करून ठेवलं होतं, पण ते दिवस दुपारच्या वेळेस नाही उन्हाच्या वेळेस कसं झाडांना पाणी द्यायचं नसते, थोडे दिवस मावळतीच्या वेळेस ना झाडाला पाणी द्यायचं असते, म्हणून तुम्ही संध्याकाळी दिलं. मग बीट, सफरचंद आणि कांद्याची पील्स असे प्रत्येक गोष्टी वापरायच्या. आणि बीट्समध्ये ना आयरन खूप असतं, त्याच्यामुळं बीट पण कंपल्सरी वापरायचं. हे तुम्ही घरी नक्की करून बघा, खूप फायदेशीर आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.